ओ ऐका की, आज माझी तब्येत बरोबर नाही आहे, भात आमटी बनवते फक्त, खाल काय?
मी भात आमटी खाईन की, पण आईच्या गोळ्या असतात, तिच्यापुरती भाजी भाकरी कर की. आज किती दिवसांनी निवांत सुट्टी मिळाली, कुठं तर बाहेर जाऊन येऊया का आपण?
चालतंय की, पण जायचं कुठं?
अगं पप्पा लई दिवस झालं म्हणाल्यात तायडीकडे जायचंय म्हणून, मग जाऊन येऊ सगळीच.
ठीक आहे.
ऐक की, अगं तू नोकरी करायचं म्हणतेस, मी बोललो दादाशी, पण तो नाही म्हणतोय ग. आणि त्यातनं पण जर तुला करायचे असेल तर तू कर, पण त्याला वाईट वाटेल. मग बघ काय करतेस तू.
ठीक आहे, नाही करत मी नोकरी. तुम्हाला माहिती आहे, खरंच तुम्ही लई चांगलेत, किती सगळ्यांचा विचार करताय. तू असं कर, आईला छान वाटेल, आपण हे करूया, पप्पांना छान वाटेल, तू असं करू नकोस, मग दादाला वाईट वाटेल. पण तुम्ही कधी तुमच्या घरच्यांना सांगितलंय की तुम्ही असं वागा म्हणजे माझ्या बायकोला चांगलं वाटेल? आणि खरंच धाडस करून कधी माझ्या बाजूनं बोलाल ना, तर मला पण लई छान वाटेल.